हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे अनंत चतुर्थी, अनंत चतुर्थी आहे आणि आज आहे गणपती बाप्पांचं विसर्जन. तर तुम्हाला इथे तो थोडंसं मी म्हणजे गार्डन एरियामध्ये दाखवते आता. तर इथे आमचे हे नारळाचे नारळ असे ना वरतून पेंडी सकट असे म्हणजे पडतायत, पण त्याला आका बोलली की कीड पण नाही लागलेली आहे. आणि असे पडले ना की त्याच्यातलं पाणी सगळं बाहेर येते. तर सगळे हे नारळ असे पडलेले. तर सकाळी सकाळीच मी कचरा टाकायला गेलेली बाहेर, तेव्हा बघितले तर हे असे नारळ पडलेले आणि ह्याच्यातून ना असं पाणी येते. तुम्हाला कोणाला काय ह्याच्यावरती उपाय माहिती असेल की कसे काय पेंडीतून नारळ पडतायत, तर ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. खूप खूप असे नारळ पडलेले, म्हणजे रोज पाच सहा पाच सहा असे नारळ पडतायत. ह्या हे दोन नारळ नारळाची झाड आहेत, ह्या नारळाचे पाच सहा पाच सहा असे नारळ पडतायत. आणि आज आहे अनंत चतुर्थी, तर आज बाप्पांचं विसर्जन पण होणार आहे आणि बाप्पा आज आपल्या घरी जाणार आहेत. तर थोडंसं दुःख पण आहे, कारण की अकरा दिवस कसे गेले हे समजलंच नाही आपल्याला. तर आज इथे बाप्पांचं विसर्जन होणार आहे. तर ज्या दिवशी बाप्पा आगमन बाप्पांचं आगमन झालं होतं तर त्या दिवशी जशी गडबड होती तशीच सेम आज गडबड आहे, कारण की बाप्पांचं आगमन झालं त्या दिवशी असं जेवणाची गडबड होती. त्यानंतर आज विसर्जन आहे, आज अनंत चतुर्थी आहे, तर आज बाप्पांचं विसर्जन होणार आहे. तर त्यामुळे कसं पाच भाज्या, मोदक, काळवटांचं सांबार, सगळं सगळं बनवायचं आहे जेवण. तर दादांची पूजा पण करून झालेली आहे. तर नैवेद्य दाखवून त्यानंतर आरतीला आरती पण करायची आहे. तर इथे आमची इकडे जेवणाची गडबड चालू आहे, म्हणजे आज सगळं व्यवस्थित सगळं बनवायचं आहे, बाप्पांचं आज आग हे होणार आहे विसर्जन, तर त्यासाठी इकडे गडबड आहे. आणि त्यानंतर मग नैवेद्य झाला दाखवून आणि आता आम्ही इथे आरती करतो सगळे मिळून.
मंगल मूर्ती करता दुःख
मोरया. हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो शिव मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाकर फळा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, पांडुरंगा हो हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा, आहे दुर्गा. जय देव जय देव. तुळशी माळा गळा गळसे कटी, कासे पीतांबर कस्तुर ललाटी, देव सुरवर भेटी, सर्व हनुमंता पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पाहे जुनगा जय देव जय देव.
राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. ते तुझे सद्गुरु पाय दोन्ही.
तरी म्हणते आकान पाठ कसा मागू गेला नाही. काय?
तो
फोटो काढ.
देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय. रत्नाकर फळाचे गौरी कुमरा चंदनाची ओटी कामना पूर्ती जय देव जय. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटता हे सदना, संकटी पावावे देवानी रक्षावे सुरवर वंदना जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
राजा अकरा दिवस ठेवून तुझी आपली वेडी वाकडी सेवा केलेली आहे, मान्य करून घे. सेवेत काय खंड पडला असेल तर माफ कर. केलेल्या कर्तव्यात यश दे. इथून परदेशापर्यंत असलेल्या लेकरांका सुखी ठेव. नोकरी धंद्यात यश दे आणि केलेली सेवा मान्य करून घे महाराजा. मोरया.
व्हिडिओ काढा. मॅचिंग घातले नाही टी शर्ट.
मोरया, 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 मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
मोरया.
घ्या ना तुम्ही, माझे डॉक्टर नाही कसणार नको धुळाचे आहे का?
वरची फुला ती घ्या दादा, उद्या का जुने येतात.
खाली खाली तिथे हम्म पाच बस तरी बाजूला
म्हणून टाक मध्येच.
मोरया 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 मोरया.
घे पुढे, पुढे घे पदर.
हं, जवळ जावायच.
सरळ सरळ. हा टेक असा. हा हम्म, शाबास. मग हा
चांगली बुद्धी दे, चिडचिड कमी होऊ देतो आहेच.
सावकाश.
रिटर्न आला हवा.
नाही सोडून कशी येते
होय.
पडला सगळे.
देवा बाबा, सगळ्या मनातल्या इच्छा पूर्ण होते लवकरात लवकर.
करतलो करतलो गणपती बाप्पा.
तोच करतो लो बाकी कोण? हा काय हम्म.
चिडचिड कमी होऊ दे बाबा.
होय.
पण पडे के तू पडे
आका पडणार होती ना बाबा?
का पडली?
झाला ना
हम्म.
बाबा येते.
बाबा नाही आमच्या ह्याचीनच पडला.
नाही त्याच्याला मग.
असं नाद लागला.
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती
मोरया
गणपती बाप्पा.
विसर्जनाला देवा तुझ्या रे डोळे हे भरतात पाण्यामध्ये.
मोरया मोरया
सागर सारा उचलून हसतय रूप तुझ झळतय मनामध्ये.
मोरया.
मोरया
विसर्जनाला देवा तुझ्या रे डोळे हे भरतात पाण्यामध्ये.
मोरया. अर्धा लाडू चंद्रावर,
सागर सारा उचलून हसतय रूप तुझ झळतय मनामध्ये.
अर्धा लाडू चंद्रावर.
विश्वास माझा भरवसा तू माझा सर्वज्ञ जगाचा गणपती तू.
गणपतीचा जय जयकार. चैन पडेना आम्हाला.
विश्वास माझा भरवसा तू माझा सर्वज्ञ जगाचा गणपती तू.
मोरया.
मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा गणपती तू. मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा गणपती तू. मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा गणपती तू. मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा गणपती तू.
गणपतीचा जय जयकार.
चैन पडे ना आम्हाला.
गणपती चालले गावाला,
चैन पडे ना आम्हाला.
अर्धा लाडू चंद्रावर.
रिक्षा आहे
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया.
गणपती चालले गावाला,
चैन पडे ना आम्हाला.
गणपती चालले गावाला, चैन पडे ना आम्हाला. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा
मोरया,
मंगल मूर्ती
मोरया.
एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार.
काम उतरायला.
डब्यात आहेत तांदूळ. ते टाक माझी ती. खाली ठेव ना, काय होतं काय काय साईडला.
करूया सुरुवात.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाखचित फळा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशवरा, हिरे जयत मुकुट शोभतो भरा.
पुरे चरणी घागुरिया.
जय देव जय देव हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय मंगलमूर्ती
जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर
परिवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा बाप्पा हे सदना,
संकटी पावावे सर्वांगी रक्षावे
सुरवर वंदना. जय देव जय देव
जय मंगलमूर्ती हो शिव मंगलमूर्ती,
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
चौथी विक्राळा
ब्रह्मांडी माळा विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा ते तुम्ही आदर निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव स्वामी शंकरा.
जय शिवशंकरा हो
आरती ओ वाळू भावारती ओ वाळू
गौरा जय देव.
जय देव जय कर्पूर गवळा भवरा नैनी शाळा अर्धांगी पार्वती सोनांच्या माळा मूर्तीचे उधळण श्रीकंठ निळा ऐसा शंकर शोभे उम्हा वेल्हाळा. जय देव जय देव
जय शिवशंकरा हो
स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू
तुझ कर्पूर गौरा
जय देव जय देव.
देवी
सागर मंथन पै केले सामाजी योसित हर हर सापडले पैसा प्रण प्राशन केले निळकंठ नाम
प्रसिद्ध झाले.
जय देव जय देव स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू
तुझ कर्पूर गौरा जय देव जय.
परिवर सुंदर मजनाई पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी षटकोटीचे वीज वाचे उच्चारी रघुवीर रामदासा.
जय देवी
महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी.
जय देवी जय देवी.
वदने प्रसन्न होती आशा क्लेशापासून सोडी थोडी भवपाशा. अंबे तुझ वासोनी कर्पूर निराशा नरहर कल्लीन झाला पदपंकजलेशा.
जय देवी जय देवी
महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारिक संजीवनी. जय देव जय देव.
धन्य वेणुनाद
बाळा सुवर्णाची कमरे वनमाळा गळा राई रखुमाबाई राणी या सगळा विठवा सावळा.
ओवाळी तो राजा
जय देव जय देव हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा.
जय पांडुरंगा भावे जीवलगा जय देव जय देव.
ओवाळू आरत्या गुरुवांच्या येती चंद्रभागेमध्ये सोडून या येती
इंदा पताका पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावाचती.
वैष्णव नाचती जय देव जय देव ती
जय चंद्रभागेमध्ये स्नान करती दर्शन हेळा मात्रे तय होय केशवा श्री नामदेव भावे ओवाळती जय देव जय देव.
मुक्ती. माधवा श्री नामदेव पांडुरंगा हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा.
भावे जीवलगा जय देव जय.
लोटांगण वंदिन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाईन मने नमः. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या धनं त्वमेव त्वमेव सर्वं देव देव. वाचा मुख देवा पूजा करावा लगती.
तस्मै नारायणाय इति समर्पया. अशोक केशव राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरी हिदव माधव गोपिका वल्लभ जानकी नायकम रामचंद्रम भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. मंगल मूर्ती गणपती बाप्पा होय महाराजा,
अकरा दिवस ठेवून तुझी आपली वेडी वाकडी सेवा केलेली आहे.
होय महाराजा, होय महाराजा,
मान्य करून घे. सेवेत काय खंड पडला असेल तर माफ कर.
होय महाराजा, होय महाराजा,
नोकरी धंद्यात यश दे. केलेली सेवा मान्य करून घे महाराजा. मोरया.
मोरया. चला पाया पडा. हो माझे टाक. खोबरा पण बाहेर येला, खोबरा पण बाहेर येला.
एका चैतूक पण वाईट डुबकवा मोरिया मोरिया करू. ए तेच थांब, तिथेच थांब, पप्पा आणणार.
मोरया.
परी इथून काढ फोटो. थांब, त्यांना उठू दे. थांब, परी काढ, परी काढ.
सजविली भारी हिऱ्या मोत्यानी मूर्ती आज गणरायाची.
हो उठा.
ढोल ताशाचा गजर होतय स्वारी आवड तुला उंदराची. आलाय घराला, आलाय घराला, आलाय घराला गणपती तो. आलाय घराला, आलाय घराला, आलाय घराला गणपती तो. मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा गणपती तू. मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा गणपती तू. गुलाल रांगोली काढून आज मी मूर्ती बसविली पाटावरी. नागवेली पानानी पूजन करून दुर्वा वाहिला मी चरणावरी.
फुलाला रांगोली काढून आज मी मूर्ती बसविली पाटावरी, नागवेली पानानी पूजन करून दुर्वा वाहिला मी चरणा.
इकडे बघा हो.
हाय करा, हा हाय करा, हाय करा, हाय करा.
काय येते मी तुझ्याच बाजू. हाय
बाबू.
देवाकडे अगरबत्ती आणा.
आली इली इली लाईट इली लाईट इली.
दिली बापाची बापाची पाठी बाळाची.
जा देवाच्या दादा दा दादा दा दाखव दा त्याला. ओके बाय, दादाचे पाय बघ.
माझे नाही.
गणपती बाप्पांचं विसर्जन झालं, त्यानंतर आम्ही आलो घरी. तर गणपतीची पूर्ण सिरीज मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर व्हिडिओ कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि गणपती बाप्पा मोरया. पुढच्या वर्षी लवकर या, आपण आतुरतेने वाट बघूया गणपती.